नमस्कार मित्रांनो, आज आपण श्रावण सोमवार असल्याने पाटेश्वर दर्शनासाठी आपण पाश पाटेश्वर मंदिराकडे निघालेलो आहे. हे साताऱ्याच्या नैऋत्य दिशेला सुमारे दहा ते बारा किलोमीटर अंतरावर वसलेले एक अत्यंत प्राचीन मंदिर आहे. या मंदिराचा इतिहास पांडवकालीन मानला जातो. स्थानिक परंपरेनुसार पांडवांनी वनवास काळात येथे वास्तव्य केले होते आणि त्यांनीच अनेक शिवलिंगाची स्थापना केली. हे आपणाला आज तिथं पाहायला मिळेलच गेल्यानंतर. आता आपण आता गेटमधून जात आहे. गेटवरती काही सूचना आहेत ज्या आता आजच्या दिवसासाठी त्या शिथिल केलेल्या आहेत. आता आपण ह्या आणि प्रथम आपणाला जाताना पायऱ्यावरून गणपती बाप्पाचे दर्शन होते. त्यांच्या शेजारीच काही देवीदेवतांच्या मूर्ती आहेत. हे स्वयंभू गणरायाचे दर्शन आपल्याला झाले. आता आपण पुढे निघालेलो आहे. निसर्गाचे दर्शन आपल्याला होत आहे इथून आणि अशी घनदाट जंगल, इथे बिबट्याचाही वावर असतो. पण आज श्रावण सोमवार असल्यामुळे माणसांची वर्दळ जास्त आहे, त्यामुळे काय भीतीची वा गरज नाही आहे. आता आपण पाहतोय की पाऊस पडल्यामुळे पावसाळ्यात इथे हिरवेगार असे शांग शालू पांघरल्यासारखे आपल्याला हे डोंगर दिसत आहेत. सर्व ठिकाणी अशी हिरवळ, शांतता आणि या ठिकाणी साधू संतांनी तपश्चर्या करून अशी ही पावन आणि पवित्र असलेली ही भूमी इथं आल्यानंतरच या ठिकाणचा अनुभव, याची प्रति प्रचिती हे निश्चित प्रत्येकाला येते आणि याचा अनुभव प्रत्येकाने घ्यावा. हे साताऱ्यातील अत्यंत पवित्र असे हे ठिकाण जिथे आपण आत्ता निघालेलो आहे.
सोमवार असल्यामुळे सगळं पूर्ण भरलेलं आहे. आपण बघतोय मंदिराकडे, मुख्य मंदिराकडे जाण्याचा, कोटी शिवलिंग मंदिराकडे जाण्याचा हा रस्ता आपण बघ.
मंदिराकडे निघालेलो आहे. मारुतीरायाची मूर्ती, हनुमान दर्शन, सुबक आणि कोरीव अशी मारुतीरायाची मूर्ती. मुख्य मंदिर परिसरात आपण आता आलेलो आहे आणि
बाहेर लावलाय व्यवस्थित.
मंदिराच्या गाभाऱ्यात आपण आलेलो आहे. हे अशा पद्धतीने आहे. मंदिरात पाझर आहे पाण्याचा. पाऊस पडल्यामुळे मंदिरात असं पाणी पाझरत आहे. मूर्ती आहे. पाणी इथनं पाझरतंय वाटतं, इथनं वरनं.
सांडलं नाही ते कुठे दिसतच नाहीये तुम्ही.
तसंच.
हो,
पाटेश्वर म्हणजे पाषाणातील ईश्वर हे इथं आल्यानंतरच लक्षात येते. खरं खरोखरच खूप मोठ्या अशा ह्या पाषाणामध्ये हे बनवलेले भव्य आणि दिव्य असे शिवलिंग इथे पाटेश्वरला आल्यानंतर आपल्याला त्याचं दर्शन होतं. यात आपण पाहत आहे मंदिरातील गाभाऱ्यात पूर्ण पाणी भरलेलं आहे आणि शिवलिंग पाण्या पाण्यामध्ये आहे. आता या दुसऱ्या ठिकाणी आपण पाहत आहे की वेगवेगळ्या आकारामध्ये असे शिवलिंग आहेत. आणि या दुसऱ्या मंदिरामध्ये आपण पाहत आहे की एक अशी स्टेप असलेलं असं उंच शिवलिंग आहे आणि गाभाऱ्यामध्ये खूप असं पाणी आहे.
असं पूर्ण पाण्यामध्ये पिंड आहे.
हे पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात आहे राहतं, पण उन्हाळ्यात सुद्धा इथे पाणी हे असंच असतं. असे आख्यायिका आहे की इथे पांडवांनी वनवास काळात ध्यानधारणा केली, शंकराची आराधना केली.
शिव हरिशंकर शिव शंभो
यासाठी त्यांनी ही मंदिराची स्थापना करून, शिवलिंगाची स्थापना करून इथे ध्यानधारणा केली आणि त्या ध्यानधारणेचं जे सामर्थ्य आहे ते आपल्याला इथं आल्यानंतर एक त्याचा एक स्पन एक स्पर्श इथं जाणवतो.
गजानना. पाटेश्वर मंदिर परिसरात आपण आलेलो आहे आणि पाहतोय स्थापन केलेले आहेत.
इथून आपण आता ह्या मंदिरात प्रवेश करत आहे.
हे बघू शकता आपण, अतिशय कोरीव आणि
इथं खूप असंख्य असे शिवलिंग आपल्याला आता पाहायला मिळणार आहेत.
देखणं असं नंदी.
आणि इथे हा नंदी आपण पाहत आहे, अतिशय सुंदर असा हा नंदी. आणि इथूनच आपण आता आत मंदिरात प्रवेश करत आहे मुख्य गाभाऱ्यात. आणि इथून आपण आता डाव्या बाजूला आपण जाणार आहे.
शिव हरिशंकर शिव शंभो
अशा वेगवेगळ्या आकारामध्ये अशा ह्या पिंडी दिसत आहेत आणि त्याच्यावरती अशा खूप लहान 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 अशा पिंडी दिसत आहेत.
अशा असंख्य पिंडी आपण
खरोखर एकदा येऊन पाहावंच प्रत्येकाने की साताऱ्यातलं हे सौंदर्य.
हा श्रावण सोमवार असल्यामुळं खूप गर्दी आहे.
आणि इथे आपण पाहत आहे की त्रिमूर्तीमध्ये हे अशी पिंड दिसत आहे, ब्रह्मा विष्णू महेश. आपण आता उजव्या बाजूला जे मंदिर आहे त्यात प्रवेश करत आहे. उजव्या मंदिरामध्ये त्यात थोडासा अंधार, खूप अंधार आहे, पाणी वरून टिपकत आहे पावसाचं. ही देवीची मूर्ती आणि असं अप्रतिम असं सुंदर असं हे शिवलिंग आपण पाहत आहे. अतिशय मनाला प्रसन्न आनंद देणारं असं हे दृश्य.
पूर्ण अंधार आहे आणि या अंधाऱ्या ठिकाणी ध्यान करण्यासाठी पांडवांनी अशी ही जागा निवडली आणि इथं ध्यान करून असं पवित्र आणि असं सुंदर हे ठिकाण जे साताऱ्यामध्ये निसर्गाने दिलेली ही भेटच आहे, हे आपण पाहत आहे. वेगवेगळ्या आकारातील हे शिवलिंग, हे शिवलिंग पहा, असंख्य असे छोटे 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 त्याच्यावरती पिंडी आहेत. खूप अप्रतिम, अतिशय सुंदर. मन प्रसन्न होते. मनाला जो आतून आनंद मिळतो तो शब्दात व्यक्त करता येत नाही. अतिशय आनंद तुम्हालाही मिळावा. खूप छान. आता आपण इथूनच दुसऱ्या बाजूला जे मंदिर आहे तिथं जात आहे. आरतीचा आहे, अंधार आहे, उजेड आपण पाहत आहे थोडासा बॅटरीचा उजेडाने. आणि मंदिरात आता आतमध्ये आपण खूप आलेलो आहे, पाहतोय आपण. खूप आता अंधार आहे. बाहेर आलो आता आपण. आता जे समोर मुख्य मंदिर आहे त्यात प्रवेश आपण करत आहे आता. अतिशय सुंदर अशी ही भगवान शंकराची शिवलिंग पिंड आपण पाहत आहे. प्रत्यक्ष शंकराचे दर्शन झाल्यासारखे इथं भास होतो. हे असं डोंगर पोखरून त्याच्यामध्ये हे बनवलेलं असं मंदिर आहे, अतिशय सुंदर. आणि अशा छोट्या छोट्या अशा त्याच्यावरती पिंडी आहेत, लहान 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 अशा असंख्य पिंडी. म्हणूनच याला एक एक कोट लिंग असं एक नाव दिलं जातं. आणि हे आपण पाहतोय अतिशय सुंदर आणि देखणी अशी मूर्ती, आप मूर्ती पिंड. आणि हे भिंतीवरती कोरलेलं शिल्प, हे मूर्ती आणि त्याच्यावरती असलेल्या अशा ओळीन अशा सगळ्या संपूर्ण पिंडी. इथे देवी देवतांच्या मूर्ती आपण पाहत आहे. आणि वेगवेगळे देवी देवता आहेत. इथे आपल्याला शिवलिंग दिसत आहे, त्याच्याही पाठीमाग असे खूप असे शिवलिंग आहेत, छोटे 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 दिसत आहेत. त्याच्यावरती अशी एक मूर्ती दिसत आहे.
आता या बाजूला एक नागदेवतेची प्रतिमा दिसते, त्याच्यावरती त्याच्या आजूबाजूनी छोटे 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 असे शिवलिंग दिसत आहेत. अतिशय अप्रतिम दृश्य आपण पाहत आहे. खूप लहान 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 अशा पिंडी. आता ह्या उजव्या बाजूलाही असे काही लिहिलेले अक्षर आहेत, पण तितकेसे वाचता येत नाही. अशा सर्व अशा पिंडीच आहेत, जिकडं पाहावं तिकडं पिंडी दिसत आहेत. अतिशय सुंदर असं हे दृश्य आपण पाहत आहे, जे मनाला आनंद इथं आल्यानंतर मिळतो. त्याचं कारण म्हणजे इथं पांडवांनी केलेली तपस्या, त्याचा असलेला वास, त्याची अनुभूती इथं येते. हे आपण शिवलिंग वेगळ्या प्रकारचं पाहत आहे. अतिशय सुंदर नवग्रहासारखं असं दिसत आहे. नऊ हे वेगळ्या आकारातील एक वेगळं शिवलिंग, इथेही वेगळ्या आकारातलं, असे असंख्य शिवलिंग पिंडी आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही त्याचा आनंद घ्या, जरूर इथं या. श्रावण सोमवाराच्या तिसऱ्या शनिवारी येथे यात्रा असते पाटेश्वरला, जरूर त्याचा आनंद घ्या. धन्यवाद.
शंभू महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आपण आज इथं आलेलो आहे. शिव हरी शंकर शिव शंभो. कुठं बसले ते बघून जरा येऊ का जरा वर जाऊन?
नको तिथं तिथं जाऊ देत नाही. हा.
असं कमळ आलेले आहेत ह्याच्यावरती तळ्यामध्ये, हे आपण बघतोय.
तुला नाही का लोकांचे चार फेऱ्या घालून पटवले. हो, माझ्या नंबर.